आणि प्रकाश सोळंकी आणि यांच्या बापदाद्यांची असं काय मेरिट होतं की ज्यांनी आपल्या मतदारसंघाचे प्रश्न उचलले, ज्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास केला, त्यांनी आजपर्यंत पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच जीवावर राजकारण केलंय ना. आमच्या चार पिढ्या बर्बाद करण्याचं काम म्हणजे दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नवीन तरुणांना, तरुण व्यसनाधीन कधी बनतो, व्यसनाच्या आहारी कधी जातो, निवडणुकीच्या कालावधीमध्येच फुकट दारू प्यायला मिळते, फुकट दारू पाजली जाते, फुकटचा मान सन्मान फुकटचा दिला जातो, हक्क अधिकार नाही. आणि या कालावधीमध्ये या प्रकाश सोळंकींनी बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे. म्हणजे यांची आत्महत्या नसून ती हत्या आहे आणि त्यांना आत्महत्या असो किंवा हत्या असो, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि परत कुणाच्या घरामध्ये डॉक्टर संपदा होऊ नये या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या शासनानं पावलं उचलली पाहिजे.
प्रकाश सोळंकेंचं एक वक्तव्य सध्या काल चर्चेमध्ये येते, चपली दारू देऊन मतं कशी घ्यायची ते कार्यकर्त्यांना चांगलं.
आणि प्रकाश सोळंकी आणि यांच्या बापदाद्यांची असं काय मेरिट होतं की ज्यांनी आपल्या मतदारसंघाचे प्रश्न उचलले, ज्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास केला, त्यांनी आजपर्यंत पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच जीवावर राजकारण केलंय ना. आमच्या चार पिढ्या बर्बाद करण्याचं काम म्हणजे दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नवीन तरुणांना, तरुण व्यसनाधीन कधी बनतो, व्यसनाच्या आहारी कधी जातो, निवडणुकीच्या कालावधीमध्येच फुकट दारू प्यायला मिळते, फुकट दारू पाजली जाते, फुकटचा मान सन्मान फुकटचा दिला जातो, हक्क अधिकार नाही. आणि या कालावधीमध्ये या प्रकाश सोळंकींनी बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे, मतदारांचा अपमान केलेला आहे. गुन्हा तुम्हीच करणार आणि पुन्हा तुम्हीच साव असल्याचं आव्हान आणणार. मला वाटतंय या सोळंकी पाटलांच्या डोक्यावर खरंच परिणाम झालाय. वय झाल्याची लक्षणं प्रत्येक वक्तव्यामधून दिसत आहेत आणि ते आता इथून पुढे सोळंकी नावाचा माणूस त्या केसमध्ये आमदार होणार नाही यासाठी ते गाशा गुंडाळायच्या तयारीत आहेत.
ओबीसी बांधवांमध्ये फूट पडू नये याबद्दल तुम्ही लोकांना, ओबीसी बांधवांना काय मेसेज?
काय आतडी तुटूस तर सांगतोय, एक व्हा, एक नाही झाला आरक्षण वगैरे विसरून जा आणि गुलामी करा. किती दिवस सांगायचं संविधान, किती दिवस सांगायचं हक्क अधिकार, किती दिवस सांगायचं तुमचं आरक्षण गेलंय, किती दिवस सांगायचं तुम्ही गुलामीतनं बाहेर या, किती दिवस कार्यकर्त्यांना सांगायचं तुम्हाला लढलं पाहिजे, किती दिवस सांगायचं ओबीसी एक व्हा, किती दिवस भटक्यांना सांगायचं की तुम्ही ओबीसी आहात, किती दिवस ओबीसीना सांगायचं की तुम्हाला एकत्र आल्याशिवाय तुमचं काहीही भलं होणार नाही, किती दिवस सांगायचं मागतकऱ्याच्या भूमिकेतनं बाहेर पडा आणि स्वाभिमानाची हक्क अधिकाराची लढाई लढा. बाबासाहेबांपासून आजपर्यंत हेच चालू आहे. ही शेकडो वर्षाची गुलामी, रक्तामध्ये गुलामी भिनल्यावर त्याच्यामधून परिवर्तन घडवण्यासाठी निश्चित वेळ लागेल, पण आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये जीवाच्या आकांताने ओबीसीला जागं करायचा प्रयत्न करू, एकत्र आणायचा प्रयत्न करू.